नमस्कार, dnyandeep classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू केलेलं आहे 5वी नवोदयच्या अभ्यासक्रमातील पहिलं प्रकरण संख्या व संख्या पद्धती, आणि या प्रकरणामधील आज आपण पाहणार आहोत स्वाध्याय 1.3. स्वाध्याय 1.3चा व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केला आहे, पण त्यामध्ये आवाज क्लिअर नसल्यामुळे, आवाज स्पष्ट नाही आणि त्यामुळे काही प्रश्न विद्यार्थ्यांना व्यवस्थित समजले नसतील, मग त्यासाठी आपण हा व्हिडिओ परत एकदा घेऊया, जेणेकरून तुम्हाला हे सर्व प्रश्न चांगल्या पद्धतीनं समजतील. चला सुरुवात करू आजच्या पहिल्या प्रश्नापासून. या ठिकाणी बघा, इथे आपल्याला जो पहिला प्रश्न दिला आहे की पुढीलपैकी शतकस्थानी 7 असणारे, बघा पुढीलपैकी शतकस्थानी 7 असणारे व भिन्न अंकांपासून, पहा भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या कोणती आहे? बघा आता आपल्याला प्रश्नात सांगितलंय विद्यार्थी मित्रांनो की खाली जे पर्याय ए, बी, सी आणि डी दिलेले आहेत या पर्यायांमध्ये शतक स्थानावर 7 अंक असला पाहिजे, शतक स्थानावर 7 अंक असला पाहिजे. तर इथं सगळ्या पर्यायांना आपण चेक करू, एकक, दशक, शतक, शतक स्थानावर 7 आहे, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. तर शतक स्थानावर 7 असणारे चारही पर्याय आहे. मग आपल्याला पुढं सांगितलं भिन्न म्हणजे वेगवेगळ्या अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी 5 अंकी संख्या लागते आपल्याला, सर्वात मोठी 5 अंकी संख्या. तर विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी बघा एकक, दशक, शतक, हजार, 10,000, म्हणजे हे ज्या सर्व पर्याय आपल्याला या ठिकाणी दाखवलेले आहेत हे या हजारामध्ये दिलेले आहेत, 5 अंकी संख्येमध्ये दिलेले आहेत. तर ही संख्या आहे 12,789, ही 19,782, 18,792 आणि 19,728. मग आपल्याला काय विचारलंय की वेगवेगळ्या अंकापासून बनणारी आणि एकक स्थानावर 7 असणारी सर्वात मोठी 5 अंकी संख्या आपल्याला शोधायची. मग सुरुवात, या संख्येची सुरुवात 12,000 झाली आहे, या संख्येची सुरुवात 18,000 झाली आहे. पर्याय बी आणि पर्याय डी मध्ये 19,000 सुरुवात झालेली आहे, म्हणजे या दोन पर्यायामध्ये आलेल्या संख्या पर्याय ए आणि पर्याय सी पेक्षा मोठ्या आहेत, कारण ही 12,000 सुरू झाली, ही 18,000 सुरू झाली, म्हणून पर्याय ए आणि सी तर आपलं उत्तर होणार नाही. मग बी आणि डी या दोन पर्यायामध्ये असणाऱ्या ज्या संख्या आहे यांची सुरुवात 19,782 ही दिलेली आहे आणि इथं डी पर्यायामध्ये 19,728 ही संख्या दिलेली आहे. मग या दोन्ही संख्यांचे सुरुवातीचे 3 अंक समान आहे, मग याची तुलना जर करायची झाली या दोन संख्यांची कोणती मोठी कोणती लहान, तर दशक स्थानच्या अंकावरून करावं लागेल. इथं दशक स्थानावर 8 अंक आला आहे, इथं दशक स्थानावर दोन अंक आलेला आहे. 8 हा 2 पेक्षा मोठा आहे, म्हणजे 19,782 ही संख्या 19,728 पेक्षा मोठी आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. 19,782 ही शतक स्थानावर 7 आणि 5 अंकांपासून बनलेली सर्वात मोठी संख्या आहे, वेगवेगळ्या 5 अंकांपासून. बरं, यानंतर प्रश्न क्रमांक 2 कडे आपण जाऊया. बघा, 0, 3, 6, 7 आणि 9. 0, 3, 6, 7 आणि 9 हे किती अंक दिलेत? 5. या अंकांची पुनरावृत्ती न करता, पुनरावृत्ती न करता म्हणजे एक अंक पुन्हा पुन्हा वापरायचं नाही. जसं या संख्येमध्ये 6 आणि 6 हे 66 सुरुवातीला दोनदा आलेले, 6 अंकांचा पुनर्वापर झालेला आहे, पुन्हा वापरलेला आहे, तर अंकांची पुनरावृत्ती करायची नाही, म्हणजे डबल अंक नाही आला पाहिजे. मग या 5 अंकांपासून बनलेल्या 5 अंकी मोठ्यात मोठी, मोठ्यात मोठी म्हणजे कमाल आहे ना, मोठ्यात मोठी याचा अर्थ कमाल संख्या आणि लहानात लहान याचा अर्थ किमान संख्या, यांच्यातलं अंतर म्हणजे फरक काढायचा आहे. म्हणजे थोडक्यात प्रश्न काय दिलाय विद्यार्थी मित्रांनो, की हे जे 5 अंक आहेत या 5 अंकापासून आपल्याला एक अंक एकदाच वापरायचा आहे, प्रत्येक अंक एकदाच घ्यायचा आहे, कारण अंक 5 आहेत आणि 5 अंकी संख्या बनवायची आहेत. तर सर्वात मोठी सर्वात लहान संख्या आधी बनवायची आणि त्यांची आपल्याला वजाबाकी करायची, फरक काढायचा आहे. तर दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी जी संख्या बनणार आहे तर सर्वात मोठा अंक अगोदर येईल 9, नंतर त्यापेक्षा लहान अंक 7, पुढचा अंक असणार आहे 6, 3 आणि 0. दिलेल्या अंकांना उतरत्या क्रमाने लिहिल्यावर दिलेल्या अंकापासून सर्वात मोठी संख्या मिळत जात असते. पण या ठिकाणी अंक 0 दिलेला आहे, मग लहान संख्या लिहिताना अंक चढत्या क्रमाने लिहून आपल्याला सर्वात लहान संख्या मिळणार नाही, तर त्यासाठी 0 वगळता, 0 सोडून कोणता अंक सर्वात लहान आहे तर 3, त्याला आधी डावीकडे घ्या, त्यानंतर 0 घ्या आणि बाकीचे अंक मात्र आता चढत्या क्रमाने 6, 7 आणि 9 लिहायचे. आता या संख्यांमधला आपल्याला अंतर काढायचे म्हणजे वजाबाकी करायची. पहा, दिलेल्या अंकापासून बनणारी ही सर्वात मोठी म्हणजे कमाल संख्या आहे, याला आपण कमाल संख्या म्हणू, सर्वात मोठी संख्या आहे ही. आणि खालची जी आहे ही किमान म्हणजे सर्वात लहान संख्या, ही किमान याचा अर्थ सर्वात लहान संख्या आहे. मग यांच्यातली वजाबाकी करायची आहे तर इथं शून्यामधून 9 जाणार नाही आहे, तर 3 कडून शून्याला हातचा दिला म्हणजे इथं 10 झाले, 10 मधून 9 वजा केले 1 उरला, इथं 3च्या जागेवर 2 आहेत, 2 मधून 7 वजा होत नाही म्हणजे 6 कडून 2 साठी हातचा घेतला, 12 मधून 7 वजा केले म्हणजे 5, आता 6च्या जागेवर 5 हा अंक उरलेला आहे, 5 मधून 6 जाणार नाही म्हणून 7 कडून 5ला हातचा दिला, 15 मधून 6 वजा केले म्हणजे 9 राहिले. आता 6 7च्या जागेवर 6 अंक आहे, 6 मधून 0 वजा केले म्हणजे 6 जशाला तसे राहणार आहेत 6, आणि 9 मधून 3 वजा केले म्हणजे 6, 66,951. पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला हे उत्तर दिलेलं आहे. तर या ठिकाणी लक्षात घ्या, या 5 अंकांपासून बनणारी सर्वात मोठी संख्या 97,630 आणि त्याच 5 अंकांपासून बनणारी सर्वात लहान संख्या 30,679 यांच्यातला फरक किंवा अंतर जे आहे 66,951, जे पर्याय क्रमांक सी मध्ये आपल्याला दिलेलं आहे. बर, यानंतर आता पुढचा जो प्रश्न दिला बघा, प्रश्न क्रमांक 3 जो आहे, 135 आणि 153 या संख्यांमधील 3 अंकाच्या स्थानिक किमतीत हा फरक आहे. आता काय फरक आहे हे विचारलंय. संख्या कोणकोणत्या दिल्यात? 135 एक संख्या आहे, दुसरी संख्या 153 आहे. 135 3 अंकी संख्या आहे आणि यामध्ये 135 यामध्ये 3 हा दशक स्थानावरचा अंक आहे, याची स्थानिक किंमत आहे 30. 153 या संख्येमध्ये 3 अंक एकक स्थानावर आहे, याची स्थानिक किंमत आहे 3. बघा, 135 आणि 153 या संख्यांमधील 3 या अंकाच्या स्थानिक किमतीत काय फरक आहे? फरक म्हणजे वजाबाकी काढायची आपल्याला, तर 30 मधून 3 वजा करायचे विद्यार्थी मित्रांनो. 30 मधून 3 वजा केले तर तोंडी उत्तर लिहू शकता 27. दोन अंकी संख्येतून एक अंकी वजा करायचे 27. पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 4 आपल्याला दिलेला आहे, 27,307 या संख्येतील 7 या अंकाच्या स्थानिक किमतींमध्ये किती अंतर आहे? आता लक्षात घ्या, या संख्येमध्ये 27,307 ही दिलेली संख्या आहे. या संख्येमध्ये 7 हा अंक दोनदा आला, एकक स्थानावर आलेला आहे, याची स्थानिक किंमत 7 आहे आणि दशक शतक हजार स्थानावर परत 7 आहे, याची स्थानिक किंमत 7000 दिलेली आहे. मग 7 या अंकाच्या स्थानिक किमतीतलं अंतर, अंतर म्हणजे फरक काढायचा आपल्याला, आणि फरक काढायचा तर या ठिकाणी वजाबाकी करणं गरजेचं आहे. 7000मधून 7 तुम्हाला वजा करायचे आहेत, 7000मधून 7 वजा करायचे. पण याला आता वजाबाकी आपण तोंडी समजून घेऊया, थोडं व्यावहारिक उदाहरण घेऊन याला आपण समजावून घेऊ. तुमच्याकडं 7000 रुपये आहेत आणि याच्यातून तुम्हाला दुकानदाराचे फक्त 7 रुपये द्यायचे. मग तुमच्याकडं असं गृहीत धरा की 1000 रुपयाच्या 6 नोटा आहेत. किती? 1000च्या 6 नोटा तुमच्याकडं आहेत आणि 100 शंभरच्या किती नोटा आहेत? 10 नोटा तुमच्याकडे आहेत. 100 शंभरच्या 10 म्हणजे याचा अर्थ हे 1000 आणि 1000 रुपयाच्या किती नोटा आहेत? 6 नोटा आहेत, म्हणजे हे 6000 असे एकूण 7000 रुपये तुमच्याजवळ आहेत. तर तुम्हाला 7000, एक पहा लक्षात घ्या, हजाराच्या 6 नोटा आणि शंभराच्या 10 नोटा तुमच्याजवळ आहेत. मग दुकानदाराला तुम्हाला 7 रुपये देताना तुम्ही हजाराची नोट देणार आहे का? नाही, सुट्टे, त्याच्यापेक्षा लहान अंक कोणता आहे? 100 आहे. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? हजाराच्या 6 नोटा ह्या तुमच्याजवळच राहणार आहे शिल्लक.
तुम्ही स्वतःजवळ ठेवणार आहेत. फक्त तुम्हाला काय करायचं आता, 100च्या 10 नोटापैकी एक नोट तुम्हाला दुकानदाराला द्यायची आहे. मग 10 नोटापैकी एक नोट तुम्ही दुकानदाराला दिली म्हणजे 9 नोटा तुमच्याजवळ 100च्या सुद्धा शिल्लक राहणार आहे. मग आता दुकानदाराला तुम्हाला 100मधून किती द्यायचे, फक्त 7 रुपये द्यायचे, म्हणजे तुमच्याकडे किती रुपये राहणार आहे, 93 रुपये त्या ठिकाणी शिल्लक राहणार आहे. तर मग दुकानदार तुम्हाला 93 रुपये देणार, म्हणजे याचा अर्थ 7,000मधून 7 रुपये जर तुम्ही दिले तर तुमच्याकडे रक्कम राहते 6,993. ओके, पर्याय क्रमांक ए मध्ये तुम्हाला 6,993 हे उत्तर दिलेलं आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए आहे 6,993 रुपये. चला पुढचा प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 5, यामध्ये पहा 9, 7, 0 आणि 4. बघा 9, 7, 0 आणि 4 या अंकांचा वापर करून 4 अंकांच्या मोठ्यात मोठ्या, 4 अंकाच्या किती अंकी संख्या सांगितली, 4 अंकी संख्या, 4 अंकांच्या मोठ्यात मोठ्या आणि लहानात लहान संख्येतील तफावत काय आहे. लक्षात घ्या, तफावत दुसरा शब्द असतो अंतर, तिसरा शब्द असतो फरक. ओके, तफावत, अंतर आणि फरक या तिन्ही शब्दांचा एकच अर्थ आहे, तो म्हणजे वजाबाकीची क्रिया आपल्याला या ठिकाणी करायची आहे. या तिन्ही शब्दांचा एकच अर्थ आहे, तो म्हणजे वजाबाकी आपल्याला करावी लागते. वजाबाकी आपण या ठिकाणी करणार आहे. तर प्रश्न समजला असेल तुम्हाला. या ठिकाणी बघा 9, 7, 0 आणि 4 हे किती अंक आहेत, 4 अंक दिलेत. या 4 अंकांपासून मोठ्यात मोठी आणि लहानात लहान 4 अंकी संख्या बनवायची आपल्याला. तर अगोदर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या बनवताना आधीच्या प्रश्नातही आपण समजून घेतलंय, दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या बनवताना मोठ्या अंकापासून लहान अंकापर्यंत आपण रचना करत जातो. सर्वात मोठा अंक 9 दिलेला आहे, त्यापेक्षा लहान अंक उजवीकडे आपल्याला लिहायचा आहे 7, याच्यापेक्षा अजून लहान असणारा 4 आणि सर्वात लहान असणारा 0. बरं, ही झाली सर्वात मोठी संख्या म्हणजे कमाल संख्या झाली, याला आपण कमाल संख्या असंही म्हणू. 4 अंकी कमाल संख्या आहे. आता यातून किमान संख्या म्हणजे सर्वात लहान काढायची, पण सर्वात लहान काढताना इथं सुद्धा 0 दिलेलं आहे. मग 0 वगळता कोणता अंक सर्वात लहान आहे, 4, त्याला आपण सर्वात डावीकडे ठेवणार. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला 0 आणि मग उरलेले अंक चढत्या क्रमाने 7 आणि 9. ही आहे किमान संख्या. ही कोणती संख्या आहे? किमान म्हणजे लहानात लहान आणि कमाल म्हणजे मोठ्यात मोठी. यांच्यातील तफावत म्हणजे आता आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर या ठिकाणी 10 मधून 0तून 9 जात नाही, मग 4 कडून हातचा घ्या, 10 मधून 9 गेले, 1 उरला.
इथं 3 उरलेले आहेत, तर 7 कडून 3ला हातचा दिला, 13 मधून 7 गेले म्हणजे 6 राहिले, इथं राहिले 6, 6 मधून 0 वजा करा म्हणजे 6 जशाल तसे येणार आहे, आणि 9 मधून 4 वजा केले म्हणजे 5, तर 5661 हे जे उत्तर आहे 5661 पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न समजला सगळ्यांना? लक्षात आले ना तुमच्या की चार अंक दिलेले आहेत आणि या 4 अंकांचा वापर करून आपल्याला सर्वात मोठी सर्वात लहान संख्या आधी तयार करायला सांगितली. ही सर्वात मोठी संख्या, ही सर्वात लहान आणि त्यांच्यातलं अंतर म्हणजे वजाबाकी काय आहे हे विचारलंय. तर उत्तर आलेलं आहे आपलं 5661, पर्याय क्रमांक डी जे आहे ते बरोबर आहे. प्रश्न सहावा जो दिला आता, जर ए आणि ए ही बीच्या आधीची संख्या असेल, पहा जर ए ही बीच्या आधीची संख्या आहे, आता ए ही बीच्या अगोदरची जर संख्या आहे तर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बघा आपण जर संख्या लिहिली आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 अशा प्रकारे. आता समजा असं गृहीत धरा की इथं काय सांगितलं, ए ही बीच्या आधीची संख्या आहे, ए ही बीच्या काय अगोदर आहे, आणि समजा मग बी ही 4 आहे, बीला आपण 4 घेतलं, मग बीच्या अगोदर आता इथं पहा 4च्या अगोदर कोणकोणते संख्या आलेल्या आहेत, 1 2 3 ह्या संख्या आल्या, आणि 4च्या नंतर कोणकोणत्या आल्या, 5 6 7 8 9 ह्या 4च्या नंतर आलेल्या आहेत. तर आपल्याला इथं काय सांगितलं हे महत्त्वाचं आहे, जर ए ही बीच्या आधीची संख्या आहे, ए ही बीच्या अगोदर आहे, मग बी जर 4 आहे तर ए काय व्हायला पाहिजे, ए या ठिकाणी 3 व्हायला पाहिजे, ए या ठिकाणी काय व्हायला पाहिजे, 3 व्हायला पाहिजे. मग जर ए 3 आहे आणि बी 4 आहे तर ए वजा बी, ए वजा बी म्हणजे या ठिकाणी बघा जर ए बरोबर आपण 3 आहे असं गृहीत धरलं आणि बी बरोबर 4 आहे असं आपण मानलं, कोणत्याही किमती मानू शकता तुम्ही या ठिकाणी ए आणि बीच्या, कारण ए ही बीच्या आधीची संख्या आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगितलंय. तर समजा असं जर इथं तुम्ही 11 12 13 असं जर लिहिलं, 11 12 13 हा जरी पाढा घेतला, 14 15, आणि समजा असं गृहीत धरलं की इथं बी हे 12 आहे, तर मग बीच्या अगोदर काय 11 आहे, तर एची किंमत काय व्हायला पाहिजे, मग 11 व्हायला पाहिजे, म्हणजे एची किंमत 11 होईल या ठिकाणी, ए बरोबर 11 आणि बी बरोबर 12. याचा अर्थ एची जी किंमत घ्याल त्यानंतरची किंमत ही बीची घ्यायला पाहिजे. मग ए जर 3 घेतलं तर बी 4 घ्या, ए 11 घेतलं तर बी 12 घ्या. मग असं दिल्यानंतर आपल्याला सांगितलं जर ए वजा बी, ए वजा बी आणि बी वजा एच्या किमती काय आहेत हे विचारलंय, तर ए वजा बी याचा अर्थ ए वजा बी, बघा एची किंमत काय घेतली आपण इथं घेतली 3 आणि बी ची किंमत या ठिकाणी 4 आहे. मग कसं करणार, इथं लहान संख्येतून मोठी वजा करायची आहे. आतापर्यंत आपण मोठ्या संख्येतून लहान वजा करत आलो. 10 मधून आपल्याला 8 वजा करायला जमतं, 10तून 8 गेले म्हणजे 2 उरतात. पण 8 मधून 10 वजा करायचे असं केलं होतं का आपण कधी? नाही. मग विद्यार्थी मित्रांनो, पुढं गेल्यानंतर 6वी 7वीला गेल्यानंतर 7वीपासून आपल्याला हा अभ्यासक्रम आहे ज्याला आपण पूर्णांक संख्या म्हणतो. काय म्हणतो? पूर्णांक संख्या. पूर्णांक संख्यामध्ये बघा काय करावं लागतं, जेव्हा लहान संख्येतून मोठी संख्या वजा करायची असते तर मग अशा वेळी हे करता येत नाही, मग आपण मोठ्यातून लहान वजा करणार. परत 10तून इथं 8ला वजा करा, किती उरतात? 2च उत्तर राहतं पुन्हा 10तून 8 वजा केल्यावर. पण इथं मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे, मग मोठ्या संख्येचं उत्तराला चिन्ह द्यायचं म्हणजे वजा 2 राहील. तसं या ठिकाणी आता काय आहे, तसं या ठिकाणी बघा लक्षात घ्या, या ठिकाणी पहा ए वजा बी बरोबर 3 वजा 4. मग 4 मधून 3 वजा केले 1 उत्तर आलं, पण मोठ्या संख्येला वजा चिन्ह आहे म्हणून वजा 1. ए वजा बी ची किंमत काय निघाली? वजा 1 निघाली. आता अजून एक किंमत काढायला सांगितली, बी वजा ए काढाय आपला, बी वजा ए. तर बी वजा ए काढताना काय करायचंय, बी ची किंमत आपण काय घेतलेली आहे, बी ची किंमत 4 घेतलेली आहे, ए ची किंमत 3 घेतलेली आहे. किती घेतलेली आहे? 3. तर 4 मधून 3 गेले, उरला काय? 1. म्हणजे ए वजा बी ची किंमत आपण या ठिकाणी काढली ती वजा 1 आहे आणि बी वजा ए ची किंमत ही 1 आहे. तर लक्षात घ्या, ए वजा बी ची किंमत आणि बी वजा ए च्या किमती अनुक्रमे, अनुक्रमे म्हणजे याची किंमत जी निघाली ती आपल्याला अगोदर सांगायची, याची किंमत अगोदर निघाली वजा 1, ती पर्याय क्रमांक ए मध्ये दाखवली, आणि बी वजा ए ची किंमत ही निघाली 1, ती इथं दुसऱ्यांदा दाखवली. म्हणजे अनुक्रमे याची किंमत वजा 1 आणि याची 1 आहे, हे पर्याय क्रमांक ए मध्ये आपल्याला बरोबर दाखवलंय. इथं 1 आणि वजा 1 म्हणजे याची किंमत इथं बी वजा एची किंमत 1 इथं अगोदर दिली आणि ए वजा बीची किंमत इथं नंतर दिली. इथं 0 आणि 1 दिलंय, इथं 1 आणि 0 दिलंय, म्हणजे हे तिन्ही पर्याय या ठिकाणी चुकीचे आहेत. कारण आपल्याला ए वजा बीची किंमत काय निघणार आहे हे आधी आपल्याला सांगायचं होतं, तर ती निघाली वजा 1 आणि बी वजा एची 1 आहे. तर हे पर्याय क्रमांक ए जे आहे हे या प्रश्नाचं उत्तर होईल. ओके, तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूया. पुढचा जो प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न या स्वाध्यायामधला सातवा, 70 आणि 80 यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज काय आहे? लक्षात घ्या, 70 आणि 80. आता मूळ संख्या म्हणजे कोणत्या? मूळ संख्या म्हणजे अशा संख्या की ज्यांना त्याच संख्यांनी भाग जातो, त्याच संख्यांनी भाग जातो, त्या संख्यांनी म्हणजे जसं की समजा 3, 3ला 3नेच भाग जातो, उत्तर आहे 1. 3ला दुसऱ्या संख्येने भाग जात नाही. 7, 7ला 7नेच भाग जातो, उत्तर 1 आहे. मग ज्या संख्येला त्याच संख्येने भाग जातो अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. मग 70 आणि 80 मधील मूळ संख्या कोणकोणत्या आहेत तर त्यांची आपल्याला करायची आहे बेरीज. तर 70 आणि 80 यामध्ये अशा संख्या आहेत की अशा कोणत्या संख्या आहेत की ज्यांना त्यांनीच भाग जातो? तर पहिली संख्या 71 आहे. पहिली संख्या काय? 71. 71ला 71नेच भाग जातो. दुसरी संख्या 73 आहे आणि तिसरी संख्या 79 आहे. या तीन संख्यांची आपल्याला करायची बेरीज. आता थोड्या वेळ आपण काय करू, 1 हे 1 अधिक 9 किती झाले 10, 10 अधिक 3 किती 13, 13शी 3, हातचा 1, हा 7 3 वेळा आलेले 7 त्रिक 21, 21 आणि 1 22, म्हणजे या ठिकाणी 223 हे उत्तर आहे. किंवा याला असं पण करता आलं असतं किंवा हे 1 3 आणि 9ला थोड्या वेळ बाजूला ठेवा, हे 3 70 घेतले, 3 70, 70 गुणिले 3 म्हणजे किती झाले 210. आणि ह्या सुट्ट्यांचा पुन्हा आपल्याला म्हणजे यांची बेरीज करायची, 1 अधिक 9 10 अधिक 3 13, 210 अधिक 13 म्हणजे सुद्धा 223च उत्तर आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय 1.3 हा दुसऱ्यांदा आपल्या चॅनलवर तुम्हाला दिसणार आहे, कारण पहिला जो व्हिडिओ आहे थोडासा आवाजाचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी होता. हा प्रॉब्लेम निघावा म्हणून परत एकदा आपण या सगळ्या प्रश्नांना बघितलंय. हा व्हिडिओ आवर्जून बघा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि रोजचे जे प्रश्न तुमचे होणार आहेत ते लिहून काढत चला. थोडी मेहनत घ्या, रोजचे व्हिडिओ रोज बघा, कारण एका दिवसाने अभ्यास होणार नाही आहे. रोजचे रोज व्हिडिओ जर तुम्ही बघितले, व्हिडिओ सिरीज पाहिली तर नवोदयसाठीचा तुमचा चांगला अभ्यास होणार आहे. ओके, आणि एक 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 प्रकरण पक्क करत आपण मग परिपूर्ण अभ्यासापर्यंत जाणार आहोत. तर आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूया, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.